नमस्कार, जय भीम. मी चंद्रशेखर मडीखांबे, वंचित बहुजन आघाडी सोलापूर जिल्हा अध्यक्ष. परभणी या ठिकाणी संविधान शिल्पाची एका जातीय व्यक्तीने आणि त्याला जो षडयंत्र रचून करायला लावलेल्या मानसिकते मानसिकतेतून ज्या परभणी ठिकाणी संविधान शिल्पाची तोडफोड करण्यात आली त्याचा निषेधार्थ करण्यासाठी आज सोलापूर जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने शहर व जिल्ह्याच्या वतीने आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. या निवेदनात आम्ही या ठिकाणी ही मागणी केलेली आहे की सदरचा जो केस आहे तो फास्ट ट्रॅक या न्यायालयामध्ये चालवावा आणि त्याच्या पाठीमागे जे षडयंत्र रचले गेलेलं आहे, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या स्टेटमेंट प्रमाणे ज्याच्या पाठीमागे कोणी षडयंत्र रचलं गेलं, कोणी त्या ठिकाणी दगडफेक करण्यात आला, याची सगळी तपास आणि त्या आरोपींना तात्काळ या ठिकाणी अटक करून योग्य ते कायदेशीर कारवाई करावी अशी आमची या ठिकाणी मागणी आहे. आणि त्याच त्याचबरोबर सोलापूर जिल्हा शहर व जिल्ह्याच्या वतीने मी प्रशासनाला एवढं सांगू इच्छितो की तुम्ही संविधानाच्या छेडछाडी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची छेडछाडी अनेक वेळा झालेला आहे, पण तुमच्याकडून फार वेडा हा शब्द मीडियामध्ये बाहेर येत आहे, माते फिरू हा शब्द बाहेर येत आहे, त्याच्यामुळे माते फिरूला बरोबर संविधानाचं तेवढं स्लिप काच फोडण्याचंच कळतं. माते फिरूला बरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा फोडायचाच कळतोय. हे सगळे कल्पना जे तुमच्या डोक्यातून या लागलं हे बंद करा, अन्यथा वंचित बहुजन आघाडी आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ज्या जो आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे या सोलापूर जिल्ह्यामध्ये प्रशासनाला पळता भुई करण्यासाठी आम्ही पुढे मागे करणार नाही, हा इशारा या माध्यमातून या ठिकाणी आम्ही देत आहोत. आणि तसेच आज निवेदन देत असताना आम्ही सर्व जिल्हा व शहरातले सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी या ठिकाणी जमलेले असून सगळ्यांचा हा एकच मागणी आहे की सदरचा जो केस आहे तो फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून त्याच्या पाठीमागे जे षडयंत्र केलेले आहेत त्यांना त्वरित अटक करावी अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.